सुरगाणा तालुक्यातील हातगड येथे ‘हॉटेल केसर’, स्वाद, शुद्धता आणि आराम यांचा सुंदर संगम. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील निसर्गरम्य हातगड या ठिकाणी हॉटेल केसर हे प्रवाशांचे, पर्यटकांचे आणि स्थानिक नागरिकांचे आवडते ठिकाण ठरत आहे. पूर्णपणे प्युअर व्हेज असलेल्या या हॉटेलमध्ये विविध स्वादिष्ट, पारंपरिक आणि आधुनिक व्हेज पदार्थांची मेजवानी उपलब्ध आहे. शुद्धतेला प्राधान्य देत ग्राहकांचे समाधान हेच ध्येय ठेवून हॉटेल केसर सातत्याने उत्तम सेवा पुरवित आहे. भोजनासोबतच या ठिकाणी राहण्याची उत्कृष्ट सोय उपलब्ध आहे. ग्राहकांच्या सोयीसाठी AC व नॉन AC deluxe rooms, स्वच्छ व आरामदायी वातावरण यांची विशेष काळजी घेतली जाते. कुटुंबासह मुक्काम करणाऱ्यांसाठी स्वच्छ आणि सुरक्षित गार्डन, लहान मुलांसाठी खेळण्याची जागा तसेच स्विमिंग पूलची सुविधा हॉटेल केसरमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे हे ठिकाण केवळ भोजनासाठीच नव्हे, तर विश्रांतीसाठीही आदर्श ठरत आहे. सुरगाणा परिसरातील हिरवळ, थंड वारा आणि हतगड परिसराचा निसर्ग अनुभवताना हॉटेल केसरमध्ये घेतलेला स्वादिष्ट भोजनाचा आनंद प्रत्येक प्रवाशाला अविस्मरणीय ठरतो. हॉटेलचे संचालक श्री राजाराम दळवी यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की एकदा तरी हॉटेल केसरला नक्की भेट द्या आणि आमच्या सेवेचा व चवीचा अनुभव घ्या. तसेच त्यांनी सर्व नागरिकांना प्रकाशोत्सव दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
हॉटेल केसर हॉटेल हातगड, आमच्या दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा. आमच्या हॉटेलची सुरुवात हे 2007पासून झालेली आहे. शुद्ध शाकाहारी आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे मग व्हेज असल्यामुळे आमच्याकडे आवर्जून लोक येतात. त्यांच्याकडे राहण्याची पण उत्तम सोय आहे. AC आहे, नॉन AC आहे, स्विमिंग पूल आहे आणि गार्डन पण आहे. असं आहे. आमच्याकडे स्वच्छता आहे, अन्न असते आणि क्वालिटी असते आमच्याकडे. ते साधं जेवण, डाळ भात, आपले कढी खिचडी आणि पंजाबी असं असतं आमच्याकडे. म्हणजे आता 2 महिन्यापासून आमची तयारी असते. असं आहे. म्हणजे साफसफाई, कलरिंग वगैरे सगळं केलेले असतं.